श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय 32वा पाहणार आहोत. यामध्ये त्रिविक्रम राजाची कथा, राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाचा संचार हे आपण आज 32व्या अध्यायामध्ये वाचणार आहोत. चौरंगीनाथास तपश्चर्येत बसून ते दोघे जण गिरनार पर्वतावर गेले व त्यांनी दत्तात्रेयाचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथास पाहून दत्तात्रेयांना परमानंद आला. मुलाने आईस भेटावे तद्वत मच्छिंद्रनाथास भेटल्याने दत्तात्रेयास आनंद झाला. मग उभयतांच्या प्रेमपूर्वक सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. मग पोटाशी धरून दत्तात्रेयाने त्याला सांगितले, तू आता तीर्थयात्रेस न जाता येथेच राहा. तेथे दोघेजण 6 महिने राहिले. पुढे मच्छिंद्रनाथ म्हणू लागला, जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे, तेव्हा आम्हास एके ठिकाणी राहता येत नाही, म्हणून तीर्थयात्रेस जाण्याची आम्हाला परवानगी द्यावी. तेव्हा दत्तात्रेयाने त्यांना जाण्याची परवानगी दिली. दत्तात्रेय सोडून जाताना त्यांना फार दुःख झाले. त्यांच्या डोळ्यातून एकसारखे प्रेमाश्रू वाहत होते. तेथून काशीत जाण्याच्या उद्देशाने ते निघाले व फिरत फिरत प्रयागला गेले. त्यावेळेस तेथे राजा त्रिविक्रम राज्य करीत होता. तो महान ज्ञानी असूनही उदास होता. त्याला सर्व सुखे अनुकूल असूनही त्यास पुत्रसंतती नसल्याने त्याला ती सुखे गोड लागत नसत. त्याची साधुसंतावर फार निष्ठा होती. त्याच्या राज्यात याचक दृष्टीस पडत नसे. त्याची प्रजा काहीही काळजी न करता आनंदाने राहत असे. त्याची राणी ही महापतिव्रता होती, परंतु पुत्र नसल्याने ती सदा खिन्न असे. राजा दिवसेंदिवस थकत चालला होता व त्यामुळे राणीची पुत्रप्राप्तीची निराशा वाढत चालली होती. ती अशीच काळजीत असताना एक दिवस राजा परलोकवासी झाला. तेव्हा सर्वत्र हाहाकार उडाला. राणी रेवती तर दुःखसागरात बुडून गेली. सर्व प्रजा त्याचे गुण आठवून शोक करू लागली. साऱ्या प्रयागभर आकांत माजला. त्याच संधीस गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ त्या शहरात आले. तेथील वार्ता ऐकून त्यांना सर्वांची दया आली व ज्याच्याबद्दल लोक इतके दुःख करीत आहेत त्यास परत जिवंत करून सर्वांना दुःखमुक्त करावे असा विचार मच्छिंद्राच्या मनात आला. म्हणून त्याने राजाची आयु मर्यादा शोधून पाहिली, परंतु तो ब्रह्मरूपी जाऊन मिळाला असल्याने मच्छिंद्राचा उपाय चालेना. म्हणून तो गावातून परत जाऊ लागला. परंतु गोरक्षाचे मन इतके व्याकुळ झाले होते की त्याला लोकांना दुःखात ठेवून तेथून जाववेना. तरी तो त्यांच्याबरोबर गेला.
गावाबाहेर शिवालयात दोघेजण जाऊन बसले. तेथून जवळच राजाचा देह अंत्यसंस्कारासाठी आणून ठेवला होता. प्रेताबरोबर बरीच मंडळी आली होती. त्यांचे दुःख गोरक्षास पाहावेना म्हणून त्याने परत मच्छिंद्रनाथास विनवले. पण मच्छिंद्रनाथाने त्याला खुणेनेच गप्प बसण्यास सांगितले. पण त्याला निमूटपणे बसवेना. तो म्हणाला, जर तुम्ही ह्यास जिवंत करणार नसाल तर मी ह्यास उठून सर्वांचे दुःख नाहीसे करीन. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की हे करण्याचे सामर्थ्य तुझ्याजवळ नाही. परंतु यावर गोरक्षनाथाने चिडून म्हटले, मी यास जिवंत करण्याचा निश्चय केला आहे. तो पूर्ण झाला नाही तर अग्निकाष्ठे भक्षण करून मी आत्मघात करून घेईन व कोटी वर्षे रौरव का नरकात पडेन. हे ऐकून मच्छिंद्रनाथ अधिकच चिंतेत पडला व म्हणाला, तो अविचाराने पण करून बसला आहेस, पण याचे प्राण आधीच ब्रह्मस्वरूप झाले आहेत. मग गोरक्षाने अंतर्दृष्टी लावली तेव्हा त्यालाही ही गोष्ट खरी असल्याचे कळले. मग त्याची फारच निराशा झाली. नंतर गोरक्षनाथ आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी काष्टे गोळा करू लागला. तेव्हा हा अग्नीत उडी टाकून प्राण देण्यास कचरणारा नाही अशी मच्छिंद्राची खात्री पटली. कारण मार्गे एकदा एका वड्यासाठी स्वतःचा डोळा त्याने काढून दिला होता व अनुभव मच्छिंद्रनाथास असल्याने त्याला जवळ बोलून त्याने म्हटले, लोककल्याणास्तव तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, म्हणून मी तुला एक युक्ती सांगतो. तसा वागलास म्हणजे राजा जिवंत होऊन लोकांचे दुःख निवारण होईल. मी स्वतः राजाच्या शरीरात प्रवेश करतो, मात्र तू माझा देह 12 वर्षेपर्यंत नीट जतन करून ठेव. 12 वर्षांनी मी परत माझ्या देहात प्रवेश करीन. मग आपण होईल तितके लोक कल्याण करू. त्याचे म्हणण्यास गोरक्षनाथाने अनुमती दिली. मग मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात प्रवेश केला. त्यामुळे राजा तत्काळ उठून बसला. तेव्हा सगळीकडे आनंदी आनंद झाला. मग लोकांनी राजाचा एक सुवर्णपुतळा करून घेतला व तो जाळला. नंतर सर्वजण आनंदाने आपापल्या घरी परतले. इकडे शिवालयात या प्रेताचे रक्षण कोणत्या प्रकारे करावे ह्या विचारात गोरक्षनाथ होता. इतक्यात एक गुरवीण तेथे आली. तिला पाहून त्याने मच्छिंद्रनाथाचा सर्व वृत्तांत निवेदन केला व शेवटी म्हणाला, 12 वर्षेपर्यंत माझ्या गुरुचा देह मला नीट जतन करून ठेवला पाहिजे, म्हणून एखादे निवांत स्थळ मला दाखव. ही गोष्ट अत्यंत गुप्त राहिली पाहिजे. जर ही गोष्ट उघडकीस येईल तर मोठा अनर्थ घडून येईल. मग ती गुरवीण त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाली. त्या शिवालयातील एक भुयार त्याला दाखवल्यावर गोरक्षाने ते शरीर तेथे नेऊन ठेवले. ते स्थळ त्याच्याशिवाय कोणासही माहीत नव्हते. तेव्हा गुरविणीने त्यास विचारले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हे शरीर 12 वर्षे कसे टिकून राहणार? हे ऐकून गोरक्षनाथाने तिचे शंका समाधान केले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीव आहे, त्याच्या शरीराचा नाश कधीच होणार नाही. परंतु ही गोष्ट इतर कोणालाही कळणार नाही याबद्दल तू खबरदारी घे.
इकडे जिवंत झालेला त्रिविक्रम राजा आपल्या राजवाड्यात गेला. मनात काहीही किंतु न आणता सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर त्रिविक्रम पहिल्याप्रमाणेच वागू लागला. मच्छिंद्रनाथ ज्ञानी असल्याने त्रिविक्रम राजाची व राज्याची सर्व माहिती त्याने अंतर्ज्ञानाने जाणून घेतली व पूर्वीप्रमाणे सुरळीतपणे राज्यकारभार करू लागला. पुढे एक दिवस मच्छिंद्रनाथ त्रिविक्रम शिवालयात गेला असता त्याची व गोरक्षाची गाठ पडली. तेव्हा त्याने त्याची विचारपूस केली. त्यावेळी गोरक्षाने आपण कोण, कुठले वगैरे सर्व माहिती सांगितली. तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर ठेवलेली जागा त्यास दाखवली तर बबर भाषेत घडलेली सर्व हकीकत सांगितली. मग राजा तेथे थोडा वेळ बसून राजवाड्यात परतला. त्यानंतर रोज नित्यनेमाने शिवालयात जाऊन आपले शरीर पाहत असे. नंतर काही वेळ शिवाजवळ, काही वेळ गोरक्षाजवळ बसून राजगृही परतत असे. याप्रमाणे 3 महिने हा क्रम चालला. असेच एक दिवस गोरक्षनाथाने त्यास सांगितले की आम्ही आता तीर्थयात्रेत जातो. आपण योग साधना करून स्वस्थ बसावे व स्वहित साधून स्वतःच्या शरीराचे संरक्षण करावे. ते गोरक्षाचे म्हणणे मान्य करून मच्छिंद्राने त्यास तीर्थयात्रेत जाण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला. पुढे 6 महिन्यांनी राणी रेवती गरोदर राहिली. 9 मास पूर्ण होताच ती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. 12व्या दिवशी बारसे करून त्याचे नाव धर्मनाथ असे ठेवले. मुलगा 5 वर्षाचा झाल्यावर एक दिवस राजा राणी शिवालयात पूजा करण्यास गेली. तेथे राणीने शिवाची प्रार्थना केली व म्हणाली की, हे उमापते, त्रिविक्रमाचे आधी मला मरण दे. मी सुवासिनी असतानाच मला मृत्यू येऊ दे. ती प्रार्थना ऐकून तेथील गुरुवीण खदखदा हसू लागली. हे पाहून राणीने तिला विचारले की काहीतरी आश्चर्य वाटल्यापासून तुला हसू येत नाही, तेव्हा तुला काय नवल वाटले ते मनात काहीही न आणता मला सांग. तेव्हा कुरवीण म्हणाली, तुम्ही ती हकीकत मला विचारू नका व मलाही सांगता येणार नाही, कारण त्यामुळे अनर्थ घडून येईल म्हणून मला भय वाटते. तुम्ही सत्ताधीश असल्याने मी सांगितलेली हकीकत ऐकून तुम्हाला क्रोध येईल व तो आमच्या जीवावर बेतेल. ते ऐकून माझ्याकडून तुला कोणतेही दुःख होणार नाही, असे राणीने तिला वचन दिले. त्यानंतर गुरुविणीने तिला मुळापासून सर्व वृत्तांत कथन केला. शेवटी ती म्हणाली, त्रिविक्रम राजा मृत्यू पावला असून त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाने संचार केला आहे. त्यामुळे खरे पाहता तू विधवा असूनही स्वतःला सुवासिनी म्हणवतेस. हे पाहून मला हसू आले, परंतु कृपा करून ही गोष्ट कोणास सांगू नकोस. नंतर राणीच्या आग्रहावरून गुरुविणीने तिला भुयारात नेऊन मच्छिंद्रनाथाचे शरीर दाखवले. ते पाहून अतिशय खिन्नतेने राणी राजवाड्यात परत आली, पण तिला चैन पडेना. तिच्या मनात नाना तऱ्हेच्या चित्रविचित्र कल्पना येऊ लागल्या. ती म्हणे, दुर्दैवाने पतिव्रत्यास मी अंतरले हे तर खरेच, पण जसा योगायोग होता तसेच घडून आले. पण पुढील परिस्थितीचा आत्तापासून बंदोबस्त केला पाहिजे. वास्तविक पाहता हा संचार आता मच्छिंद्रनाथाचाच आहे, परंतु 12 वर्षांनी येणारे संकट टाळले पाहिजे. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश जाणत असल्याने तो आपल्या शरीरात परत प्रवेश करील, पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहून मीही निराश्रित होऊन उघड्यावर पडेन. यास्तव मच्छिंद्रनाथाचा देह आपण छिन्नभिन्न करून टाकावा. देहच नसल्यावर मच्छिंद्रनाथ जाणार कुठे? अशा कल्पनेने त्याचा देहाचा नाश करण्याचा विचार तिने पक्का केला. नंतर कोणासही न सांगता एका दासीबरोबर मध्यरात्री सुमारास ती देवळात गेली. तिने आपल्याबरोबर 2 गडी आणले. त्याच्याकडून भुयाराचे दार उघडून मच्छिंद्राचा देह शस्त्राने छिन्न भिन्न करून त्या देहाचे तुकडे बाहेर फेकून दिले आणि पूर्वीप्रमाणे भुयाराचे दार बंद करून ती बाहेर पडली. इतके झाल्यावर इकडे पार्वती जागी झाली. तिने शंकरास जागे केले व रेवती राणीचे कृत्य सांगितले. ते ऐकून आज आपलाच प्राण गेला असे शंकरास वाटले. मग शंकराने पार्वतीस सांगितले की यक्षिणीस बोलवून त्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्यास सांग. त्याप्रमाणे तिने बोलविताच कोटी चामुंडा येऊन हजर झाल्या. त्यांना मच्छिंद्राच्या शरीराचे तुकडे नीट वेचून वीरभद्राचे स्वाधीन करण्यास पार्वतीने आज्ञा केली. त्याप्रमाणे शरीराचे तुकडे वेचून चामुंडा कैलासास गेल्या व ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्या सर्व हकीकत सांगितली. शेवटी त्या म्हणाल्या, आपणा दोघांचा शत्रू मच्छिंद्रनाथ मरण पावला आहे. त्याने आम्हास नग्न करून आमची फार फजिती केली. तेव्हा अष्टभैरवांची व तुमचीही दुर्दशा केली होती. मारुतीची ही तीच परिस्थिती. सर्व देवांचा प्रबळ शत्रू आज अनायासे तावडीत सापडला आहे. त्याचे शरीर नीट जतन करून ठेवावे. त्याचा शिष्य गोरक्षनाथही महान प्रतापी आहे. तो हे शरीर घेऊन जाण्यास येईल म्हणून फारच सावध राहिले पाहिजे. हे ऐकून वीरभद्राने शरीर रक्षणास 84 कोटी 72 लक्ष शिवगण पहाऱ्यास बसविले. त्याचप्रमाणे कोटी यक्षिणी, चामुंडा, डंकिणी यांचाही खडा पहारा ठेवला. इकडे त्रिविक्रमराजा मच्छिंद्रनाथ नित्यनेमाने शिवालयात जाऊन भुयाराकडे जाऊन पाही, पण वरील खूण जशीच्या तशीच असल्याने घडलेला प्रकार त्याला समजला नाही. पुढे त्याची 12 वर्षांची मुदत भरली. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला होता, तोही मुदत भरल्याने सावध झाला. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय 32वा वाचला.